नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे नवनाथाचं सांगताचा कार्यक्रम. तर चला तर तुमच्याबरोबर शेअर करणारे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तिथं मस्तपैकी स्वयंपाक चालू आहे आणि चला सगळेजण गप्पा मारत तिथं स्वयंपाक करते. इथं आळूची वडी लागते. तर मागच्या व्हिडिओमध्ये जेणेकरून आमचेसुद्धा श्रावण महिन्यामध्ये नवनाथाचा ग्रंथ लावलेला होता, तो सुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर केलेला होता. तर इथं बारक्या भावाच्या इथं ग्रंथ लावला आहे, तर तिथं आज आम्ही आलेलो आहे. तर तिथं छानपैकी आज स्वयंपाक चालला आहे. तर बघू शकता सगळे मिळून इथं स्वयंपाक करत्या आणि पहिल्याच वर्षी ग्रंथ लावला आहे त्यांनी. तर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, जेणेकरून आपण दरवर्षी लावतो तर वेगवेगळ्या पद्धतीचं जेवणसुद्धा करू शकतो. आणि मस्तपैकी तर वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण वगैरे केलं तर तिथं भरड्याचे वडे आणि जेणेकरून आळूची वडी ही मेन लागते. तुम्ही कुठलंही जेवण ठेवा, पण त्यांनी पहिल्याच वर्षी लावलेली होती, त्याच्यामुळं त्यांनी पुरणपोळीचं जेवण ठेवलेलं होतं. छानपैकी ग्रंथ लावला होता आणि दोन अध्याय वाचायचे राहिले. आणि शेवटच्या याला तुम्हाला मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का शेवटच्या याला दोन अध्याय ठेवायचे असतात किंवा एक अध्याय ठेवायचा असतो. तर दिदीने तेच पुस्तक वाचलं आहे तिथं नवनाथाचा ग्रंथ त्यांच्या इथं. तर चला ते चालून पुढंसुद्धा ती थोडंसं राहिलेलं वाचन करेन, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला इथं आळूच्या वड्या तर माझ्या करून झाल्या आणि अर्ध्या वाफलून झाल्यासुद्धा आणि एकीकडे लगेच पापड्या तळते. तर मस्त मुलांचा इथं चाललाय दंगा, तर बघू शकता.
थांबा, हा ठेवा, वाजवा.
चला ते इथं आमटी वगैरे झाली आणि इथं पीठसुद्धा मळायचं काम चालू आहे. काम एक स्वयंपाक चालू आहे, मुलं खेळत आहे, जेणेकरून एकच रूममध्ये आहे त्याच्यामुळे तिथल्या तिथंच दिसतंय. तर बघू शकता आमटी छानपैकी इथं एक साईडला आपण उकळी करायला ठेवली. बाकी लगेच इथं मोठी भाऊजाई इथं आळूच्या वड्या तळून घेते आणि तळून घेतल्यामुळं छान अशा क्रिस्पी होत्या आणि मस्तपैकी. तर आळूच्या वडीची मी रेसिपी आई रेसिपी ही चॅनलवर टाकलेली आहे. तर कशा बनवायच्या काय, तर काही गडबडीत पूर्ण दाखवता येत नाही, तर तिथं जाऊन नक्की तुम्ही बघा मस्तपैकी आळूची वडी कशी बनवायची. तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी डिटेल टाकला. खूप छान होते आळूची वडी. इथं पुरणसुद्धा झालं, इथं पुरण चाळणीवर करायचं कामसुद्धा चाललं आहे.
तर सगळे मिळून जमले का गप्पा तर चालूच राहत्या. काही आवाज मी मूट केला आहे, तर मुलांचा खूप दंगा होता आणि लहान होता तो, त्याचा आरडओरडसुद्धा चालू होता, त्याच्यामुळं काही आवाज म्यूट करून ठेवला. आणि बाकीचं आता झालं तर इथं पुरणपोळी करायला लागल्या आता.
आता एक जण उंडे करा आणि एक जण लाटायला.
तर सगळा स्वयंपाक करून झाला आहे आणि इथं पुरणपोळीसुद्धा आता चालू आहे, नैवेद्य करायचे आणि पहिले सुरुवातीला तर नैवेद्यच करायचे, छानपैकी भरून ठेवायचे.
हा, कालून आणि बाकीचं ठेवून दे, एवढं नाही लागणार ना. तेल घेतलंय. शुभम, शुभम, शांत बस.
तोपर्यंत आता दीदीसुद्धा पुस्तक वाचून घेते, जेणेकरून मी तुम्हाला म्हटलं होतं का 2 अध्याय ठेवले म्हणून.
चहाच्या फळांच्या पडून त्या झाडांचे बरेच नुकसान झाले होते. ते पाहून तेथील रक्षक चक्रावून गेले. मग ते दोघे रोजच तिथे जाऊ लागले. त्यामुळे प्रत्येक दिवशी बागेचा नाश होऊ लागला. तेव्हा मात्र.
तर इथं पुस्तक वाचायला आपण कोणाला बोलवलं तर त्याला कपडे वगैरे करायला लागतात, नारळ वगैरे आणि ते द्यायचं असतं, जेणेकरून आपण पुरुष लोकांना बोलवलं त्यांनासुद्धा कपडे करायचे असते, नारळ वगैरे द्यायचा असतो. तर चला अशा पद्धतीने दीदीने सुद्धा भावाच्या इकडे वाचायला गेली होती, त्यांनी ड्रेस वगैरे घेतला तिला. तर पुढं ते चालून तुम्हाला देताना सुद्धा शेअर करणार आहे. तर ते प्रत्येक ठिकाणी आहे, जेणेकरून ड्रेस वगैरे घ्यावा लागतो, पोथी वाचायला आपण बोलवले कोणाला,
ए, घ्यायचं पाणी तुम्हाला?
जेणेकरून दुसऱ्यांचा ग्रंथ आणला त्यालासुद्धा आपण नवीन कपडा, नारळ वगैरे असं द्यायचं असतं. चला आता आरती करून घेऊ. चला तिथं आरती वगैरे झाली, प्रसाद वाटून झाला आणि इथं नवनाथ इथं जेवायला बसले. तर बघू शकता ताटं वगैरे करून घेतले आणि छानपैकी त्यांना जेणेकरून गुलाल बुक्का लावून आणि छान ओवाळून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने त्यांनी दोघांनी छान असं ओवाळून घेतलं नवनाथांना.
आरती, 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 आरती.
ताटाच्या वगैरे पाया पडून सगळ्यांनी, ज्या दिवशी आपल्या घरी आता मुलं जेवतात त्या दिवशी नवनाथ असतात, ते त्यांची जेवढी सेवा करेल तेवढं चांगलं आहे. आणि मस्तपैकी आता जेवण वगैरे करते.
ए इकडे बघा, शुभम वरती बघ.
मला ओळखतो का?
चला ते इथं नवनाथांचे जेवण वगैरे झाले आणि त्यांना इथं टावेल टोपी आणि दक्षिणा द्यायची असते. तर ते सुद्धा आता त्या भाऊ त्यांना दक्षिणा वगैरे आणि टावेल टोपी टाकणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने.
आता मी पाहिलं गोरखनाथ बसलेले रक्षाबंधनला असं म्हणजे चला आपण मग
तुम्हाला एक गटात आणि एक साईडला, एक गटात आणि एक साईडला माझ्या नाही का नारळ दोन आणा. मग आणले ना, मग आता कसं?
चला तर आता मुलांना सगळ्यांना इथं टायल टोपी टाकून दक्षिणा ठेवून झाली आणि इथं दिदींनासुद्धा जेणेकरून नवनाथाचा ग्रंथ वाचला तर त्याची सांगता झाली. सांगताच्या दिवशी कपडे वगैरे मगाशी मी म्हटलं तसे करत असत्या आणि त्यांनीसुद्धा ड्रेस आणि जेणेकरून नारळ वगैरे आणि अशा पद्धतीने तिलासुद्धा दिलं. तर चला मस्तपैकी इथं छान सगळा कार्यक्रम झाला. आता बाकीच्यांनासुद्धा जेवणं करायचे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणारे. मस्तपैकी इथं त्यांनी आता कपडे वगैरे दिले, पाया वगैरे पडते तर ती भाचीचे त्याच्यामुळं पाया वगैरे पडते. चला तर आता ते सुद्धा जेवायला बसले आणि इथं आवाज येतोय बाहेरचा थोडाफार, तर मिरवणूक चालू आहे गणपतीची, त्याच्यामुळं बाहेरचा सुद्धा आवाज येतोय.
बस का रे.
चला आता मुलांचे सुद्धा जेवणं झाले. आता हे बाकीचे 2-3 जण होते ते सुद्धा जेवायला बसले. तर चला मस्तपैकी इथं जेवणं बाकीच्यांचे सुद्धा चाले. नवनाथ जेवून गेले का सगळे निवांत होत्या आणि जसंच्या पद्धतीने जेवण करून घेत्या. नवनाथांचाच मेन मान राहतो, त्यांना जेवू घालून त्यांचा मान सन्मान झाला का छानपैकी इथं सर्व स्वयंपाक व्यवस्थित होतो आणि सगळे पूजा पार व्यवस्थित पडल्या जाते. तर चला हे सुद्धा जेवण करते. आता आम्ही सुद्धा थोड्याच वेळात जेवण करायला बसणार आहे. चला बाकीचे सगळे जेवण करून गेले, आम्ही सुद्धा 4-5 जणी जेवण करायला बसतोय आणि इथं वाढून घेतोय. तर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, तुम्ही सगळे या जेवण करायला. छानपैकी पहिल्याच वर्षी इथं ग्रंथ लावलाय, छान सगळा कार्यक्रम मस्त पार पाडलाय. तर चला बारक्या भावाने लावला होता ग्रंथ, तर मस्त अशी पूजा वगैरे झाली, सगळा स्वयंपाक झाला. तर मस्त नवनाथाच्या ग्रंथाची सांगता छानपैकी झाली आणि बाहेरचा थोडाफार आवाज येतोय. तर चला या जेवण करायला, पुरणपोळी खायला. तर छानपैकी नवनाथाचा कार्यक्रम झाला, मस्त जेवण वगैरे झाले, ते तुमच्याबरोबर शेअर केले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.